नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाअमृत या योजनेच्या संदर्भात. मित्रांनो, ही योजना कोणत्या प्रवर्गासाठी आहे? तर मित्रांनो, ही योजना आहे EWS आणि खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठीची आहे मित्रांनो ही योजना. तर या ठिकाणी तुम्हाला मी सांगतोय, जसं अगोदर सांगितलं होतं तुम्हाला महाज्योती संदर्भात OBC आणि इतर प्रवर्गासाठी जी योजना होती महाज्योती, तशाच एक प्रकारची ही योजना आहे मित्रांनो महाअमृत योजना. तर मित्रांनो, या ठिकाणी ज्यांनी 2024मध्ये इंग्लिश टायपिंग किंवा मराठी टायपिंग केली असेल किंवा स्टेनो केला असेल तर मित्रांनो त्यांच्यासाठीही अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. त्या जे विद्यार्थी पास झालेले आहेत टायपिंगमध्ये, 2024चा निकाल डिसेंबरमध्ये लागला होता, तर मित्रांनो त्यांच्यासाठीची ही योजना आहे आणि ज्यांनी पास झालेले त्याला आर्थिक प्रोत्साहन देणार आहे ही महाअमृत योजना. तर मित्रांनो, किती आहे प्रोत्साहन, आर्थिक जे काही प्रोत्साहन आहे ते तुम्हाला किती भेटणार आहे याविषयी मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगतो आणि अर्ज कसा करायचा आहे आणि कशी डिटेल्समध्ये माहिती घ्यायची याविषयी मी तुम्हाला डिटेल्स व्हिडिओ सांगतो. तर मित्रांनो, सुरुवात करूया. त्याआधी नेहमी अपडेट राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला गुगल ओपन करायचं आहे. गुगल किंवा तुमचं जे काही क्रोम असेल ते ओपन करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीला महाअमृत टाकायचं आहे. महाअमृत टाईप केल्याच्यानंतर सुरुवातीला जो काही इंटरफेस येईल महाअमृतचा, त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर परत एक अशा पद्धतीचा एक इंटरफेस येईल. तर अशा पद्धतीचा इंटरफेस आल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, इथं दिलेलं आहे महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी अमृत. अशा पद्धतीची हे आल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला इथे तीन रेषा दिसत असतील, तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तीन रेषा दिसतात बघा, या ठिकाणी या तीन रेषेवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता तीन रेषा आहेत मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही क्लिक करू शकता. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक इंटरफेस येईल. यावरती क्लिक केल्याच्या नंतर तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, जे काही जसे महाज्योती असेल, बार्टी असेल, सारथी असेल किंवा ही जी अमृत योजना असेल, जे काही आपले महाराष्ट्र शासन विद्यार्थ्यांना जे काही एक्झाम घेतं त्या संदर्भात आर्थिक मदत करत असतं, त्याच्या संदर्भातल्या हे जे काही सर्व योजना होत्या त्या इथं झालेल्या आहेत, त्यांची एक्सपायरी डेट संपलेली आहे. तर आता नवीन जे काही योजना येतील त्याविषयी मी तुम्हाला तर सांगतच आहे. तर आता ही पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी दिलेला आहे मित्रांनो. अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. या ठिकाणी शासकीय संगणक टंकलेखन व लघुलेखन परीक्षा दिलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक परत असा इंटरफेस येईल मित्रांनो. असा इंटरफेस आल्याच्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता संगणक टंकलेखन व लघुलेखन प्रशिक्षण योजना आहे मित्रांनो. या ठिकाणी तीन ऑप्शन दिसत असतील तुम्हाला. या ठिकाणी जे पहिलं ऑप्शन आहे माहिती पहा. या ठिकाणी आपण आल्याच्यानंतर आता ही माहिती पाहायची आहे आपल्याला. त्या ठिकाणी पाहू शकता योजनेचा उद्देश काय आहे मित्रांनो. योजनेचा उद्देश आहे की शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा जी काय असते टायपिंगची GCC TBC असलेली ही ऑनलाईन लघुलेखन परीक्षेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील खुल्या प्रवर्गातील अमृत लक्षित गटातील जातीच्या आर्थिक दुर्बल गटातील उमेदवारांना उद्योगभिमुख स्वयंरोजगार व रोजगारक्षम बनवणे याचा उद्देश आहे या योजनेचा. तर कुठल्या मित्रांनो, खुल्या प्रवर्गासाठी आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी म्हणजे EWSसाठी मित्रांनो. तर पुढे काय आहे, अमृतचा लक्ष्यगट काय आहे मित्रांनो? तर या ठिकाणी सांगले की खुल्या प्रवर्गातील ज्या जातींना कुठल्याही स्वातंत्र्य शासकीय विभाग, संस्था, महामंडळ मार्फत समकक्ष योजना लाभ मिळत नाही अशा खुल्या प्रवर्गातील अमृताच्या लक्षित गटातील जातींना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना, युवक युवतींना जे महाराष्ट्रातील राज्य परीक्षा परिषदेच्या शासकीय टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा व ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत असे उमेदवार. तर मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे, जे स्वातंत्र्य जे शासकीय विभाग, संस्था, महामंडळ असतील, उदाहरणार्थ महाज्योती असेल, सारथी असेल, बार्टी असेल, हे जे काही ऑलरेडी ज्या व्यक्तींना ज्या विद्यार्थ्यांना भेटतात, जे व्यक्ती विद्यार्थी युवती असतील आपली, त्यांना जे योजनेचा लाभ भेटतो, पण जे खुल्या प्रवर्गातील आणि आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल घटक आहेत म्हणजे EWS, त्यांना ते योजनेचा लाभ भेटण्यासाठी नाही, त्याच्यासाठी ही योजना त्यांच्यासाठी खास बनवलेली आहे अमृत योजना. तर मित्रांनो, यासाठी पात्रता आणि निकष काय आहेत या ठिकाणी पाहू शकता. लाभार्थी पात्रता: अमृत संस्थेच्या सर्वसाधारण लाभाच्या निकषाची पूर्तता करणे बंधनकारक आहे. अर्जदाराने या परीक्षेसाठी कोणत्याही संस्थेकडून प्रोत्साहनपर अर्थसहाय्य घेतले नसल्याचे सोय घोषणापत्र व संस्था चालकाचे प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सांगलं आहे की कोणत्याही संस्थेकडून तुम्ही अगोदर अर्थसहाय्य तुम्ही घेतलेलं नसावं, हे नसल्याचं असं स्वतःचं एक सोय घोषणा प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आणि ज्या ठिकाणी तुम्ही टायपिंग लावली होती त्या ठिकाणचे जे काही संस्था असेल त्यांची टंकलेखनची जे कोणी असतील संस्थाचालक, त्यांचं तुम्हाला काय करायचं आहे, एक प्रमाणपत्र तुम्हाला त्यासोबत जोडायचं आहे, ते बंधनकारक राहील मित्रांनो. तर पुढे काय दिलेलं आहे, अर्जदार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा व ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झालेल्या निकालाची स्वसाक्षरित प्रत सादर करणे बंधनकारक आहे. म्हणजे जे काय तुमचा निकाल लागलेला आहे मित्रांनो, ती तुम्हाला स्वतःच्या सहीने त्यावरती अपलोड करायची आहे ती प्रत. तर कसं आहे ते पुढे मी सांगतो, तर अगोदर आपण ही माहिती पूर्ण जाणून घेऊयात. तर पुढे काय दिलेलं आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद शासनमान्य टंकलेखन संस्थेमध्ये जे काही अभ्यासक्रमासाठी जमा केलेली फी असेल, शुल्क असेल, स्वसाक्षरित ती पावती तुमच्याकडे असावी. म्हणजे जे तुम्ही परीक्षा फीसाठी पावती म्हणजे फॉर्म भरला होता टायपिंगसाठी आणि त्याची फी भरली होती, ती फीची पावती तुमच्याकडे म्हणजे स्वतः सेल्फ अटेस्टेड केलेली पावती असणे आवश्यक आहे तुमच्याकडे. आणि पुढे काय म्हणलेलं आहे बघा, उमेदवाराच्या वैयक्तिक आधार संलग्न खात्याचे तपशील, बँकेचे नाव, शाखा, खाते क्रमांक, IFSC code व रद्द केलेल्या चेकची प्रत जोडायची आहे तुम्हाला. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला बँकेचं खातं पण जोडायचं आहे आणि सोबत व म्हणले किंवा आणि आणि म्हणलं नाही, तर हे दोन्ही व म्हणल्यामुळे हे दोन्ही पण आले तुम्हाला, म्हणजे कॅन्सल चेकचा एक तुम्हाला त्याची प्रत पण जोडायची आहे सोबत. त्यासाठी अजून पुढे काय म्हणले आहे, लाभासाठी अर्ज करण्याची पद्धती कशा पद्धतीची आहे अर्ज करायचा, तर अमृत लाभार्थी निकषाची पूर्तता करणाऱ्या अर्जदारांनी विविध नमुन्यामध्ये अमृत संस्थेच्या या संकेतस्थळ दिलेला आहे www.mahaamrut.org.in या संकेतस्थळावरून अर्ज करायचा आहे तुम्हाला. त्यासोबत आवश्यक सर्व कागदपत्रे दस्तऐवज अपलोड करावे. अर्जाची एक प्रत आवश्यक कागदपत्रासह स्वसाक्षांकित म्हणजे सेल्फ अटेस्टेड करून विहित मुदतीत अमृतच्या पुणे येथील कार्यालयास पाठविणे आवश्यक आहे. मित्रांनो हे ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि तुम्हाला त्याची प्रिंट काढून म्हणजे स्वतः त्याची प्रिंट काढायची आणि त्यावरती सही करायची आहे आणि सर्व काही डॉक्युमेंट लावून तुम्हाला त्यांच्या कार्यालयीन पत्त्यावरती पाठवायची आहे. तर लाभाचं स्वरूप काय आहे मित्रांनो, या ठिकाणी ते पाहू शकता. लाभाचे स्वरूप आहे मित्रांनो, जे उमेदवार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा कम्प्युटर टायपिंग असेल, मराठी, हिंदी, इंग्रजी असेल, इथे दिलेलं आहे बघा 40, 50, 60 प्रति मिनिट उत्तीर्ण होतील त्यांना एक रकमी रक्कम म्हणजे 6,500 रुपये देण्यात येणार आहे. प्रोत्साहनपर अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. तर मित्रांनो अशा पद्धतीचे 5,600 म्हणजेच सॉरी 6,500 म्हणजे 6,500 रुपये तुम्हाला भेटणार आहेत. आणि जे उमेदवार ज्यांनी फक्त हिंदी, मराठी किंवा इंग्रजी असेल 40, 50, 60 अशा पद्धतीची जे टायपिंग केलेली आहे त्यांनाच भेटणार आहे. 30साठी इथे काही उल्लेख केलेला नाही, त्यामुळे तुमची कोणतं पण एक याच्यामध्ये झालेलं असेल तर तुम्हाला भेटून जाईल 6,500 रुपये, 6,500 रुपये. आणि जे उमेदवार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ऑनलाईन लघुलेखन म्हणजे लघुलेखन म्हणजे हे कोणतं स्टेनो असेल, ते टंकलेखन होतं, हे लघुलेखन आहे. हे स्टेनोमध्ये जे काही त्यांनी हिंदी असेल, मराठी असेल त्यांनी केलेलं आहे किंवा इंग्रजी असेल, तसेच तर त्यांना ही परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्यानंतर एक रकमी किती 5300 रुपये तुम्हाला देण्यात येणार आहे. प्रोत्साहनपर अर्थसहाय्य अनुज्ञ राहील अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. प्रोत्साहनात्मक जे जे काही असेल अर्थसहाय्य अमृत संस्थेमार्फत लाभार्थ्याच्या आधार संलग्न खात्याशी थेट जमा केले जाईल. त्यामुळे DBTला तुमचं खातं लिंक आहे का नाही ते पाहून घ्या, नसेल तर लिंक करा. या व्यतिरिक्त कोणतेही शुल्क लाभासाठी अनुज्ञ राहणार नाही. म्हणजे याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरं कोणतं भेटणार नाही आहे. तर या ठिकाणी उमेदवाराचे सोय घोषणा प्रमाणपत्र दिलेलं आहे आणि संस्थाचालकाचे सोय घोषणा प्रमाणपत्र दिलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला वरती सांगितलेलं होतं बघा, या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही अर्थसहाय्याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला संस्थेचं सोय घोषणा प्रमाणपत्र, तसंच तुमचं पण स्वतःचं म्हणजे जे चालक आहेत ते म्हणजे जे काही संस्थेचे जे चालक आहेत त्यांच्यासाठी एक संस्थेचं बंधनकारक केलेलं आहे ते प्रमाणपत्र, सोय घोषणा प्रमाणपत्र. तर अशा पद्धतीचं ही माहिती होती मित्रांनो. तर तुम्हाला आता मी पुढे सांगतो, हे जे काही दिलेलं आहे या ठिकाणी संस्थेचे संचालक, संस्था जी काय संचालक आहे त्याचं सोय घोषणा प्रमाणपत्र आणि उमेदवाराचं सोय घोषणा प्रमाणपत्र, तर त्याविषयी आता आपण जाणून घेऊयात पुढे कसं आहे ते. त्यावरती क्लिक केल्याच्यानंतर अशा पद्धतीची PDF open होईल मित्रांनो. तर या PDFमध्ये तुम्ही इथे पाहू शकता, या ठिकाणी दिलेलं आहे की अमृत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर अर्थसहाय्य योजनेसाठी संचालकांनी द्यायचे प्रमाणपत्र दिलेलं आहे या ठिकाणी. तर पुढे काय दिलेलं आहे या ठिकाणी बघा, प्रमाणित करण्यात येते की आमची संस्था महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे नोंदणीकृत असून त्यांच्या विविध शासनमान्य कोर्सेसचे विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी प्राधिकृत आहे. तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या परीक्षेसाठी श्रीमंत इथे या ठिकाणी तुमचं नाव, अर्जदाराचं पूर्ण नाव टाकायचं आहे या ठिकाणी. त्यानंतर हा परीक्षार्थी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या नियमानुसार संगणक टंकलेखन व ऑनलाईन लघुलेखन प्रमाणपत्र परीक्षेसाठी आमच्या संस्थेत या ठिकाणी कालावधी लिहायचा आहे. त्यानंतर कालावधी देण्यात आला होता, त्याने संगणक टंकलेखन इथं टाकायचं आहे का कोणतं झालं ते, आणि ऑनलाईन लघुलेखन जे काही इथं स्टेनोवाला टाकायचं आहे. स्टेनो म्हणजे इथं या ठिकाणी तुम्ही कोणत्या टायपिंगच्या याच्यामध्ये तुम्ही उत्तीर्ण झाला, 30, 40, 60 असेल अशा पद्धती, 50 असेल, काय असेल ते इथं टाकायचं आहे. त्यानंतर इथे लघु टंकलेखन तुम्ही स्टेनोमध्ये कुठल्या याच्यामध्ये झाला आहात ते इथं टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे दिलेलं आहे. आणि पुढे काय सांगितलेलं आहे बघा, तर विषयातील परीक्षा उत्तीर्ण केलेल्या असून त्यासाठी त्याने कोणत्याही संस्थेकडून अर्थसहाय्य घेतले नाही किंवा त्यासाठी आमच्या संस्थेने त्यांना त्या आशेचे प्रमाणपत्र दिलेले नाही. तर विहित केलेले दिलेलं आहे या ठिकाणी. इथे त्यांची स्वाक्षरी संस्था चालकाची हवी. इथं ठिकाण तुमचं जिल्हा आणि इथं दिनांक आणि इथं संपूर्ण नाव टाकायचं आहे जे काही संस्था चालक असतील त्यांचं. त्यानंतर संस्थेचं नाव आणि संस्थेचा कोड क्रमांक टाकायचा आहे या ठिकाणी. तर अशा पद्धतीची ही माहिती होती. आणि पुढे काय सांगितलेलं आहे, टीप ही सदर प्रमाणपत्र संस्था चालकाने संस्थेच्या लेटर हेडवर देणे आवश्यक असून अर्जदाराने संकेतस्थळावर अपलोड करावे. नुसतं तुम्हाला मित्रांनो हे नाही करायचं तर तुम्हाला हे त्यांच्या लेटर हेडवरती टाईप करून तुम्हाला अपलोड करायचं आहे. अशाच पद्धतीचं हे जे असतं त्यांचा एक लेटर हेड असतो, त्या लेटर हेडवरती अशाच पद्धतीने टाईप करायचं आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे ऑनलाईनच्या ठिकाणी. हे झालं मित्रांनो संस्था चालकाचे सोय घोषणा प्रमाणपत्र. आता विद्यार्थ्यांचं बघायचं आहे आपल्याला. विद्यार्थ्याचंच म्हणजेच उमेदवाराचं, जे उमेदवार उत्तीर्ण झाले आहेत त्यांच्यासाठीच आहे मित्रांनो. इथे पाहू शकता सोय घोषणा प्रमाणपत्र आहे. इथं तुम्हाला अद्ययावत म्हणजे सध्याचा जे काही फोटो काढला असेल त्या ठिकाणी रंगीत फोटो तुम्हाला सांगितलेला आहे, तो कलरचा फोटो या ठिकाणी लावायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला आधार कार्डावरती जे काही नाव दिलेलं आहे तुमचं तशा पद्धतीने इथे नाव टाकायचं आहे. अर्जदाराचं वय इथं पूर्ण टाकायचं आहे आणि जे काही अर्जदाराचं या ठिकाणी सांगितलेलं आहे की संपूर्ण नाव लिहायचं आहे अर्जदाराला, केवळ अक्षरात नाही लिहायचं. उदाहरणार्थ तुमचं नाव अनिल वगैरे असेल तर तुम्ही ए केलं किंवा सुनील असेल तर एस केलं आणि पुढे तुमचं एस एस करून तुमचं सरनेम लिहिलं तर नाही जमणार, तर पूर्ण नाव तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. तर पुढे काय म्हणलेलं आहे बघा, त्या ठिकाणी बाकीचं जे काही योग्य असेल ते राहू द्यायचं आहे, बाकीचं जे काही तुमच्या लागू नाही ते खोडायचं आहे. उदाहरणार्थ मुलगा असेल तर मुलीसाठी मुलीचं खोडायचं आहे किंवा मुलगी असेल तर मुलाचं खोडायचं आहे. तर अशा पद्धतीने ते इथे दिलेलं आहे. इथं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं राहणारं गाव, तालुका असेल, जिल्हा असेल, असं हे सर्व काही भरायचं आहे. त्यानंतर सोय घोषणा प्रमाणपत्र घोषित करते की सोबतच्या अर्जासोबत घोषित केलेली सर्व माहिती माझ्या व्यक्तिगत माहिती व समजूतदारीनुसार खरी आहे. तर अशा पद्धतीने इथे दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही अजून काय पाहू शकता तर खोटी वगैरे, तर या ठिकाणी काय सांगितले, सदर सोय घोषणा प्रमाणपत्र व साक्षांकित केलेल्या प्रतीची माहिती खोटी आढळून आल्यास भारतीय दंडसंहिता अन्वये किंवा संबंधित कायद्यानुसार माझ्यावर खटला भरला जाईल व त्यानुसार मी शिक्षेस काय राहणार आहे, पात्र राहील, याची मला पूर्ण काय आहे जाणीव आहे. अशा पद्धतीने दिलेलं आहे. इथं तुमची सही करायची आहे. या ठिकाणी तुमचं नाव पूर्ण टाकायचं आहे. तुमचं जे काही ठिकाण आहे तिथं टाकून तुम्हाला या ठिकाणी हे पण अपलोड करायचं आहे. तर आता अजून एक आपल्याला पाहायची आहे माहिती, तर अजून ती पाहूत काय आहे ते मित्रांनो.
तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची बात हीच तुमच्यासाठी प्रसिद्धीपत्रक महत्त्वाचं आहे खूप. ते तर झालंच, ते तर होतेच, पण आता हे प्रसिद्धीपत्रक का महत्त्वाचं आहे, कारण या ठिकाणी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागतात याविषयी सर्व डिटेल्समध्ये दिलेलं आहे. तर या ठिकाणी प्रसिद्धीपत्रक मित्रांनो कधीच आहे, तर 13/3/2025चं आहे. तर या ठिकाणी सांगितले की माहे डिसेंबर 2024, अर्थात महिना कोणता 2024चा डिसेंबरमधला. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परिषद पुणे यांच्याद्वारे घेण्यात आलेल्या शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्सचे प्रमाणपत्र आहे टायपिंगचं व ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झालेल्या राज्यातील अमृत लक्षित गटातील विद्यार्थ्यांकडून प्रोत्साहनपर अर्थसहाय्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कधीपर्यंत मागवले आहेत मित्रांनो, तर 15 एप्रिल 2025पर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्या अर्ज करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला मी जसं अगोदर सांगितलं होतं गुगलमधून कशा पद्धतीने जायचं किंवा क्रोममधून, तर तशाच पद्धतीने या ठिकाणी जाण्यासाठी सांगितलेली आहे योजना. तुम्हाला आवश्यक कागदपत्र काय लागतात त्या ठिकाणी अर्ज करण्यासाठी, तर तुम्हाला उत्पन्नाचं प्रमाणपत्र अथवा EWS तुमच्याकडे असावं, अथवा म्हणलं आहे 24-25चं. त्यानंतर तुमच्याकडे डोमेसाईल सर्टिफिकेट असावं. त्यानंतर जात तुमची कोणती आहे तर ते ओळखण्यासाठी तुमच्याकडे काय TC असावं किंवा LC असावं किंवा शाळा निर्गम उतारा किंवा इतर जे काही बोनाफाईड वगैरे निर्गम उतारा तुमच्याकडे असावा, त्यामध्ये तुमच्या जातीचा उल्लेख केलेला असावा. त्यानंतर आधार कार्ड आहे इथं. त्यानंतर विहित नमुन्यातील घोषणापत्र विद्यार्थ्यांचे जे तुम्हाला मी आता सांगितलं होतं ते विहित नमुन्यातील घोषणापत्र कोणतं, तर महाराष्ट्र राज्य परिषद मान्यताप्राप्त संस्थेचं पाहिजे. त्यानंतर परीक्षा शुल्काची पावती हवी आहे. त्यानंतर परीक्षा उत्तीर्ण झालेल्याचं जे काही प्रमाणपत्र आहे माहे डिसेंबर 2024चं, बँक खातं तुमच्याकडे पासबुक असावं, कॅन्सल चेकची स्पष्ट प्रत तुमच्याकडे असावी असं सांगितलेलं आहे. परीक्षा शुल्क पावती म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घेतलं होतं संस्थेमध्ये, त्या संस्थेमध्ये परीक्षा फी भरली होती तुम्ही टायपिंगची किंवा स्टेनोची, ती परीक्षा फी भरताना तुम्हाला जी पावती भेटली होती ती पावती तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायची आहे. तर मित्रांनो, ही अशा पद्धतीची माहिती होती. आता आज अर्ज कसा करायचा किंवा अजून माहिती कशी घ्यायची याविषयी आपण पुढे जाणून घेऊयात. तर कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर मित्रांनो, पुढे पाहू अजून काय आहे ते. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे की असं सुरुवातीला ज्यावेळेस आपण पेजवरती येतो त्या ठिकाणी हे जे ऑप्शन असतं या ठिकाणी काय असतं की तुमच्या आत्तापर्यंतचे जे काही क्वेश्चन असतील तुमचे या संदर्भातले, या क्वेश्चनचं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. तर आपल्याला हे सर्व काही जाणून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, पाहू शकता इथं संगणक टंकलेखन व लघुलेखन परीक्षेसाठी अर्थसहाय्य योजना प्रश्नावली दिलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी काय म्हणलं, या योजनेच्या लाभासाठी शैक्षणिक निकष काय आहे, तर तुम्ही म्हणसाल ना तर बा यासाठी शैक्षणिक निकष काय आहे, तर या ठिकाणी तुम्हाला काय सांगितलेलं आहे, किमान तुमची कितवी 10वी उत्तीर्ण असावा असं सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे काय म्हणलेलं आहे बघा, त्यानंतर एकच उमेदवार एका वेळी टंकलेखन व लघुलेखन दोन्ही विषयात उत्तीर्ण झाल्यास त्याला दोन्ही परीक्षेचा लाभ मिळेल का? तर या ठिकाणी असं विचारलेलं आहे. तर होय मित्रांनो, भेटणार आहे तुम्हाला लाभ. यामध्ये एकत्र म्हणजे एकत्रित एका सत्रामध्ये तुम्ही जास्तीत जास्त किती तीन संगणक टंकलेखन व विषय लघुलेखनासाठी अनुज्ञेय राहील अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे काय म्हणलेलं आहे, प्रश्न काय होता पुढचा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून मान्यताप्राप्त राज्यातील विविध नोंदणीकृत शासन मान्य संस्थेने जे काही शासनमान्य संस्थे आहेत, जे काही शासनमान्य संस्थेच्या व्यतिरिक्त म्हणले इतर हे जे काही शासनमान्य संस्था आहेत त्याच्या व्यतिरिक्त जे काही इतर संस्थेमध्ये जर तुम्ही परीक्षा देऊन उत्तीर्ण झाल्यास लाभ मिळेल का? तर नाही मित्रांनो, फक्त कुठली महाराष्ट्र शासनाची मान्यता असावी त्या संस्थेला आणि तिथूनच तुम्ही पास झाला असेल तर तुम्हाला आर्थिक लाभ भेटणार आहे, अन्यथा नाही भेटणार नाही लाभ. त्यानंतर कोणते उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात? तर या ठिकाणी काय सांगितलेलं आहे मित्रांनो, तर डिसेंबर 2024मध्ये शासकीय टंकलेखन व लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवारच याच्यासाठी अर्ज करू शकतात, दुसरे उमेदवार अर्ज करू शकत नाहीत. तर मित्रांनो, आता आपल्याला काय करायचं आहे, अर्ज कसा करायचा आहे याविषयी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. अर्जावरती क्लिक करायचं आहे, अर्ज करावरती क्लिक. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा एक इंटरफेस ओपन होईल तुमच्यासमोर. त्या ठिकाणी इथे पाहू शकता, नोंदणी प्रक्रियेसाठी महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. तर ही पूर्णतः ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया आहे, त्यामुळे इंटरनेट कनेक्टिव्हिटी चांगली असणे आवश्यक आहे. त्यानंतर नोंदणी प्रक्रिया आधार क्रमांकाद्वारे होत असल्याने नोंदणी करताना आधार कार्ड तुमचं जवळ ठेवायचं आहे तुम्हाला, कारण की ही सर्व काही तुमची जी काही नोंदणी आहे ती आधार कार्ड तुम्हाला टाकूनच नोंदणी करायची आहे. त्यानंतर नोंदणी प्रक्रियेदरम्यान आधार संलग्न असलेल्या मोबाईल जवळ ठेवावा, त्या मोबाईलवर एक OTPद्वारे सत्यता पडताळणी केली जाते. तर मित्रांनो, तुमचा जे काही आधार नंबर आहे त्याला आधार नंबरला जर मोबाईल नंबर लिंक नसेल तर लिंक करून घ्या, आणि लिंक असेल तर तुम्हाला ते जवळ ठेवायचं आहे मोबाईल कोणता आहे तो, त्याच्यावरती एक OTP येईल, तो OTP तुम्हाला टाकून पडताळणी करायची आहे. त्यानंतर नोंदणी प्रक्रियेदरम्यान उमेदवारांना स्वतःचा वैयक्तिक ईमेल ID तयार ठेवावा, कारण युजर ID आणि पासवर्ड त्याच्या ईमेल IDवरती पाठविला जाईल. अशा पद्धतीने त्यांनी सांगितले स्वतःचा एक वैयक्तिक ईमेल ID असावा, त्यामुळे तुम्हाला काय केलं जाईल, ID आणि पासवर्ड तुमच्या ईमेलवरती पाठवला जाईल. त्यानंतर ईमेलवर उपलब्ध झालेला पासवर्ड रिसेट करून नवीन पासवर्ड टाकणे आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी इथे एक येतं, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. काय सांगितलेलं आहे की या बारमध्ये क्लिक करून तर वरील सूचना मी काळजीपूर्वक वाचली असून मला व्यवस्थित समजली आहे करायचं आणि ओकेवरती क्लिक करायचं. ओकेवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर एक परत एक इंटरफेस येईल मित्रांनो.
हा अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा इंटरफेस आल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता, या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, लॉग इन सांगितलेलं आहे, लॉग इन नेम आणि पासवर्ड दिलेला आहे या ठिकाणी. तर आपल्याला काय करायचं आहे, साइन इन नाही करायचं आहे, तर आपल्याला न्यू टू अमृत आहे ना, इथं आपला अकाउंट तयार करायचं आहे. यावरती क्लिक करायचं आहे क्रिएट अकाउंटवरती. क्रिएट अकाउंटवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर मागेल आणि मोबाईल नंबर मागेल, तो टाकायचा आहे, सबमिट करायचा आहे. तर अशा पद्धतीची माहिती होती आणि नंतर तुम्हाला OTP येईल, तो OTP टाकून पुढचा फॉर्म तुम्ही फिल करायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची माहिती होती. माहिती कशी वाटली नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.